Hello friends, welcome to my channel. तर घरी एखादा छोटासा कार्यक्रम असेल किंवा गौरी गणपती असतील, पाहुणे येणार असतील, तर आपल्याला पंचवीस एक माणसांचं साधारण जेवण बनवायचं असतं. तर त्यासाठी काळ्या वाटाण्याची उसळ कशी करायची त्याचा परफेक्ट रेसिपी मी इथे सा सांगितलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथे मी वाटाणे घेतलेले आहेत. काळे वाटाणे आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहेत. दोन तीन पाण्यातनं धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे खोबरं घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम, ते पातळ काप करून चिरून त्याला भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर साधारण अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या, पन्नास ग्रॅम आलं, तीन लसणाच्या कांड्या सोलून घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता आणि साधारण पाऊण किलो कांदा घेतलेला आहे, उभा पातळ चिरून त्याची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये साधारण पाव किलो तेल टाकलेलं आहे आपण. त्यानंतर त्याच्यात कढीपत्ता घालायचा आहे, तेजपत्ता घातलेला आहे. त्यानंतर आपण जे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकून छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, त्याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी. त्यानंतर आपल्याला जे वाटण करून घेतलेला कांदा आहे त्या कांद्याची पेस्ट ह्याच्यामध्ये घालायची आहे. कांदासुद्धा अगदी सुंदर तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चा वास येणार नाही, त्यामुळे आमटीची चव खूपच छान येते. तर व्यवस्थित तेलामध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे साधारण दोन मुठी मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे मी, एक मोठा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला तिखट आपल्याला किती प्रमाण हवं आहे त्या प्रमाणात तिखट घालायचं आहे. आपण जशा मिरच्या वापरल्या असतील त्या तिखटाच्या प्रमाणामध्ये आपण तिखट घालायचं आहे. तर इथे साधारण मी पन्नास ग्रॅम तिखट वापरलेलं आहे. व्यवस्थित ते मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर खोबरं आणि टोमॅटोची एकत्र जी पेस्ट केलेली आहे ती याच्यामध्ये टाकून व्यवस्थित तेलामध्ये मसाला तेल सोडेपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. जर कोरडा वाटला तर थोडंसं तेल घालायचं आपण त्याच्यात पुन्हा. त्यानंतर इथे गरम मसाला घेतलेला आहे मी, हा अख्खा गरम मसाला आहे वाटलेला, हा ताजा ताजा गरम मसाला वाटून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याची चव खूप छान येते आणि एक सुंदर वाससुद्धा येतो. त्यानंतर इथे मी काळा मसाला घेतलेला आहे, तो आपण पन्नास ग्रॅम वापरलेला आहे. इथे तीळ आणि काजूची पेस्ट केलेली आहे. साधारण पन्नास ग्रॅम तीळ आणि पन्नास ग्रॅम काजू घ्यायचे, त्याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आपल्याला आणि ती पेस्ट ह्याच्यामध्ये घातली आहे. त्याच्याने भाजी खूप सुंदर होते, त्याला एक छान टेक्स्चर येतो. तर हे व्यवस्थित आपल्याला ह्याच्यातसुद्धा मसाल्यामध्ये घालून आपण ते छान परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर परतवून झालेलं आहे. तेल सुटल्यानंतरच आपल्याला जे वाटाणे कुकरमध्ये शिजवून घेतलेले होते मी, काळे वाटाणे शिजायला वेळ लागतो, त्याला पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहेत कुकरमध्ये आणि व्यवस्थित वाटाणे शिजलेले आहेत, त्या वाटाणे शिजलेल्याची आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहेत. अशा प्रकारे आपण हे काळ्या वाटाण्याची उसळ झालेली आहे. याला छान उकळी काढून घ्यायची आहे. मस्त उकळी आल्यानंतर आपण टाकणार आहोत कोथिंबीर. तर अशा प्रकारे तयार आहे पंचवीस माणसांची उसळ.